पंढरपूर तालुक्याला नीरा भाटघरच्या कालव्यामधून मिळणारं पाणी न मिळाल्यामुळे द्राक्षांच्या बागा जळून गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांना या बागा काढायला सुरुवात केलेली आहे. गेल्या दीड महिन्यांपासून इथल्या कालव्याला पाणीच नाही आहे. विहिरी कोरड्या ठाक पडल्या, त्यामुळे द्राक्ष बागांना पाणी कुठून द्यायचं असा एक यक्ष प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उभा टाकलाय. अखेर पाणी टंचाईच्या संकटामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांवरती द्राक्ष बाग काढून मोलमजुरीला जाण्याची वेळ आली आहे. इथल्या सगळ्या शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
दुष्काळाची दाहता तीव्रता होत असताना आपण बघितलं तर उन्हाळा अजून संपत आलेला आहे, परंतु आता उद- ऊन इतकं अ, तावलेलं आहे. शेतकऱ्यावर आता ही अ, बाग तोडण्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
कॅनल सगळी दंड केली, सगळं आबदलो, महिना झाला पळापळी करतोय, पाणी देतो देतो, अधिकाऱ्यांनी सांगितलं पण पाणी काय दिलं नाही आम्हाला. मग शेवटी बाग जळली, महिनाभर पळालो पाण्यासाठी, बरं इकडे बाग जळली, मग तोडा चालू केली. मग आता पर्याय नाही आम्हाला काय आता जगण्याचा, म्हणलं आता बाग तोडून आपलं काय असेल ते ब- अं, हे करायचं, म्हणलं आता कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
ह्या वर्षी कसं तर काय दोन पैसे होत्या म्हणून बागा धरल्यात. ह्या वर्षी अवकाळी पावसात बागा गेल्या, तोपर्यंत कसं तर चार रुपये होत्याला म्हणून धरलं, तोपर्यंत कॅनलला पाणी आलं. आता भिजल मग भिजल म्हणत एक महिना गेला आमचा, तर आम्हाला काय पाणी भाडगं निळा भाडगं पाणी मिळालं नाही. पाणी महिना अधिकाऱ्यांनी देतो देतो म्हणले, काय दिलं नाही, म्हणून आता ही वेळ आली.
माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.